नमस्कार नमस्कार Sarpmitra Amit Bhagat. आत्ताच एक मला कॉल आला होता की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक पेशंटला बाईट झाला आहे आणि त्या ठिकाणी जाऊन मी बघितलं असता त्यांनी हा साप मारून आणला आहे. आपण बघा, हा एक विषारी जातीचा साप आहे, सॉ स्केल्ड वायपर. त्याचा मराठीमध्ये त्याला फुरसे म्हणतात. काय झालं नेमकं सांगा ना तुम्ही, कसा चावला त्याला?
ते दगड उचलत होता, दगडाखाली असा असं उचलताना इथं दात लागला त्याच्या.
काय जास्त चावलाय का थोडा?
नाही, एकच दात लागला असा थोडासा असा, अं, हे झालं, रक्त निघलं फक्त.
आपण बघू शकता एक विषारी साप शेतामध्ये शक्यतो काम करत असताना आपल्याला अशा सापांचा बाईट होतो. रसल वायपर, फुरसे, नाग आणि मण्यार हे चार विषारी साप आपल्या शेतात आजूबाजूला आढळतात. आपण बघूया त्या ठिकाणी जाऊन त्या पेशंटची परिस्थिती काय आहे. कुठे चालू ते ठेवा फोन थोडे. कुठे झाला कुठे झाला
हे इथे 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 हे हे हे
या ठिकाणी बघू शकता आपण एक बाईट केलाय या सापाने. सुजलंय बोट थोडा.
हां,
त्रास काय होतो तुला?
त्रास.
उलट झाला का? पी एस व्ही दिली का तुम्हाला? काय हे केलं नाही? चालू आहे का?
हो,
किती
त्याच्यात चौदा इंजेक्शन सोडले जाते.
हे का
ते संपलं.
कधी झाले ते?
सकाळी झालं आठ वाजता.
आठ वाजता का? काय नाही, घाबरू नको. हे काय बिनविषारी साप आहे ते, टेन्शन नाही घ्यायचं.
हां
काय अजून होते दोन बरा होतो ते, काय फक्त घाबरून बिबरून जायचं नाही,
हां,
त्यांना सगळी माहिती, सर्व मित्र आहेत ते.
काय करत नाही. ते बघितलं मी आता, ते बिनविषारी साप आहे, असं काय घाबरायचं काय नाही, काय नाही, काय होत नाही तुला, टेन्शन नाही घ्यायचं. चाल, काय झालं, कशात होता साप?
दगडाखाली.
दगडाखाली दगड उचलत होतो आम्ही.
हा बरं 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 हा हा
हां, पोळ घालायला दगड उचलत होतो, तर त्याच्यात
हा जरा बघून आता इथून पुढं ते दगडात तास साप असं असेल दगडाखाली बसलेला काय
हम्म. तर एकावर एक दोन दगड होते ना, तर त्याने वरचा दगड उचलला आणि ते खालच्या दगडाखाली असा दगड हल्ला असेल ना, ते तर ते बाहेर निघलं ना, बोटाला धरलं. तर वरचा दगड उचलूस तर तर
त्याला सांगितलं का खायला प्यायला काय द्यायचं नाही?
काय नाही काय नाही, हे आज हिरबळ काय नाही, पुन्हा झोपून बी द्यायचं नाही.
हा,
हा,
आलेला तिथं खाली ऍडमिट केला असेल, इथंच ऍडमिट केलं.
नाही नाही, लगेच इथंच ॲडमिट केलं. खाली नुसतं स्टेटमेंट केली, जा म्हणले वरी.
मला ते एस सोडले ना त्याला एस हा किती तुझा हे फुरसा साप चावला त्याला. फुरसा जे चार विषारी साप असेल का त्याला फुरसा सर्पमित्र आहे.
टाकलं एस दुसऱ्या टेस्ट केले आता.
हा
फोन खाली करा.
तुमचं नाही, ह्यांचं करतो.
ते नाही, आपण आता बघितलं या ठिकाणी की शेतकऱ्याला साप चावला आहे. बहुतांशी साप हे शेतकऱ्याला चावतात. शेतात काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना हात घालावा लागतात. आत्ताच बघितलं आपण की दगडाखाली हा पुरुषा जातीचा साप होता. त्यामुळं प्लीज मी असं शेतकऱ्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही काम करत असताना हात हातात हात मोजे आणि रात्री बाहेर जाताना पायामध्ये बूट आणि बॅटरी अवश्य वापरा. Thank you. आत्ताच त्या ठिकाणी पेशंटला मी सांगितलं की हा बिनविषारी साप आहे. पेशंटच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली असते की मला विषारी साप चावलाय, कोणताही साप चावलाय की विषारी साप चावलाय आणि तो घाबरलेला असतो. त्याच्यामुळं त्याला आम्ही आम्ही सांगितलं की हा साप बिनविषारी आहे आणि घाबरायचं कारण नाही. त्याच्यामुळं पेशंटला थोडासा रिलॅक्स पेशंट होतो. त्यामुळे मी त्यांना सांगितले की हा बिनविषारी साप आहे, हे गैरसमज नसावा.